पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका किल्ले आणि लेणींसाठी समृद्ध असा तालुका आहे. कारण पुण्याच्या उत्तरेकडे असणाऱ्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी, चावंड, हडसर, निमगिरी, नारायणगड, जीवधन आणि सिंदोळा असे अनेक किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. सिंदोळा हा किल्ला जुन्नर शहराच्या वायव्येला आहे. मड पारगाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खोप्यात असलेला सिंदोळा किल्ला माळशेज घाटाच्या माथ्यावर आहे. आपण जर कल्याणवरनं या सिंदोळा किल्ल्याला जाणार असाल तर कल्याणनगर महामार्गाने आपल्याला माळशेज घाटामधून या किल्ल्याकडे यावं लागतं. सौंदर्याची उधळण करतानाचे दृश्य निहाळतच आपल्याला हा माळशेज घाटाचा प्रवास करून या सिंदोळा किल्ल्याच्या पायथ्याशी पोचावं लागतं. कल्याणनगर रस्त्यावरचं हे करंजाळे गाव आहे. माळशेज घाटा आपण वरती चढून आल्यानंतर हे करंजाळे गाव लागतं आणि या गावामधनं हा पाठीमागे दिसणारा सिंदोळा किल्ला आहे. इथे हॉटेल कळमजा माता या ठिकाणी आम्ही फ्रेश होऊन आता नाश्ता करून किल्ल्याच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. पावसाचं वातावरण, रिमझिम रिमझिम पाऊस सतत पडतो आहे. मे महिन्यामध्ये आलेला अवकाळी पाऊस आणि यामध्ये करणार आहोत हा सिंदोळा किल्ल्याचा ट्रेक. वातावरण खूप छान आहे. माळशेज आणि हा परिसर, जुन्नरचा परिसर नेहमीच पर्यटकांना खुणवत असतो आणि आज सुरुवात आता मान्सून ट्रेकची या सिंदोळा किल्ल्यापासून सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण वातावरणही तसंच आहे. मे महिना जरी असला तरी पाऊस मात्र चांगल्या प्रमाणामध्ये या जुन्नर आणि परिसरामध्ये पडलेला आहे. गरमागरम पोहे रेडी झालेले आहेत. जय शिवराय. शिवजन्म ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी नितीन धुरे सर स्वागत करतो आहे. करंजाळे गाव, कल्याणनगर महामार्गावरती असलेलं हे करंजाळे गाव आहे. आपण माळशेज घाट चढून आल्यानंतर खुबी फाटा लागतो आणि खुबी फाट्याच्या पुढे 2-3 किलोमीटर अंतरावरती हे करंजाळे गाव आहे. पिंपळगाव जोगा याच्या पुढचं गाव आहे आणि हा जुन्नर परिसर पर्यटकांना नेहमीच खुणावत असतो. आणि पाऊस पडून गेला आहे पाठीमागच्या जवळपास 10-12 दिवस अधूनमधून पाऊस पडतो आहे, त्यामुळे मान्सूनचा फील आता मे महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला ट्रेकला येतो आहे. अक्षरशः तुम्ही पाहत असेल, रेनकोट घातलेला आहे. हलकासा पाऊस कंटिन्यू चालू आहे. आम्ही जवळपास एक तास झाला आहे इथे येऊन, एक तासापासून कंटिन्यू थोडा थोडा पाऊस चालू आहे. आणि आता इथे फ्रेश होऊन चहा नाश्ता करून आता सिंदोळा किल्ल्याच्या दिशेने मार्गस्थ होतो आहे. आम्ही 10 लोक या ट्रेकमध्ये आहोत. आपण हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. अपरिचित असा हा सिंदोळा किल्ला आहे. 3600 फूट एवढी समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची आहे. किल्ल्यावरती गणपतीची मूर्ती आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, उद्ध्वस्त असं प्रवेशद्वार आहे. असे अनेक अवशेष, उद्ध्वस्त असलेले भग्न अवशेष किल्ल्यावरती आहेत. आणि आजूबाजूला असलेले हिरवागार परिसर, झाडं आपलं मन प्रसन्न करतात आणि याचसाठी खरं तर आपण सह्याद्रीमध्ये भटकंती करत असतो. समोर धुक्यामध्ये दिसणारा सिंदोळा किल्ला आहे. धुकंसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि सोबत असलेले सहकारी चिखल झालेला आहे. वाट शोधत आपल्या किल्ल्यावर पोचायचं आहे. अपरिचित किल्ला असल्यामुळे धोपट अशी वाट नाही आहे, जिकडून रस्ता दिसेल पण आपल्याला किल्ल्यावरती पोचायचं.
त्यांच्या पायाच्या टाकले त्यांनी, पुढची माती निघाली नसेल थोडी. सावकाश, दगड तोडशील.
एक टेकडी पार करून आम्ही माचीवरती आलेलो आहे आणि पाठीमागे दिसणारा हा सिंदोळा किल्ला आहे. सोबत असलेले सगळे सहकारी आहेत. खूप छान असं वातावरण आहे. पाठीमागे जर पाहिलं तर पिंपळगाव जोगा धरण आहे. पिंपळगाव जोग्याचं विहंगमय दृश्य आपल्या पठारावरून दिसतंय. वाटा शोधत जावं लागतंय, मळलेल्या वाटा नाही आहेत. अपरिचित किल्ला असल्यामुळे या ठिकाणी येणारे पर्यटक देखील खूप कमी आहेत. परंतु चांगल्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असलेला हा सिंदोळा किल्ला आहे आणि पाऊस मागच्या 2 आठवड्यापासून अधूनमधून पडतोय, त्यामुळे थोडीशी हिरवळ देखील आपल्याला दिसत असेल. श्रावण महिन्याचा फील आता या सिंदोळा ट्रेकला मारतोय. एक रोड लागतो आणि ड्राय जर असेल पूर्ण, आता चिखल आहे तर गाडी इथपर्यंत आपली येऊ शकते. इथे पहा, माझ्या पाठीमागे बाईक आहेत, काही लोक बाईकवरती आलेले आहेत. इथे बाईक पार्क करून हा एंट्रन्स आहे, इथून आतमध्ये जाऊन किल्ल्याच्या माथ्यावर पोचायचं आहे. महाराष्ट्रातील एकमेव असलेला पर्यटन तालुका तो म्हणजे हा शिवजन्मभूमी जुन्नर तालुका. आणि जुन्नर तालुक्यामध्ये जवळपास 7-8 किल्ले आहेत, त्यातला हा सिंदोळा किल्ला आहे. उत्तर कोकणातील बंदरावरती उतरणारा माल घाटमार्गाने माथ्यावरती आणला जायचा आणि या घाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी या परिसरामध्ये भैरवगड असेल, त्यानंतर जीवधन, हडसर, हनुमंतगड, निमगिरी आणि सिंदोळा अशा अनेक किल्ल्यांची निर्मिती त्या काळामध्ये करण्यात आली होती. त्यातला सिंदोळा किल्ला आहे. आपण आता एक पठार पार करून आता आपण दुसरं पठार आहे, त्यानंतर वरती किल्ला आहे. असा 3 टप्प्यामध्ये असलेला हा सिंदोळा किल्ला आहे. आपण आता दुसऱ्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेलो आहे. हा पश्चिमेचा भाग आहे, खाली एक गाव आहे, छोटंसं गाव, डोंगररांगेच्या पायथ्याशी असलेलं गाव आहे. हा आणखीन एक टप्पा आहे आणि त्याच्यावरती हा किल्ला आहे. असे एकूण 3 ते 4 टप्पे या किल्ल्याला जात असताना पार करावे लागतात. आणि माझ्या पाठीमागे जर आपण बघितलं पिंपळगाव जोगा धरणाचं व्यंगमय दृश्य आपल्या या पठारावरून दिसतंय. खूप मोठा पाण्याचा साठा या पिंपळगाव जोगा धरणाचा आहे. जुन्नर तालुक्यामध्ये एकूण 5 धरणं आहेत, त्यापैकी एक असलेलं हे पिंपळगाव जोगा धरण आहे. समृद्ध असलेला जुन्नर तालुका. गेली अनेक वर्षापासून या किल्ल्यावर येण्याचा मी प्रयत्न करत होतो, परंतु आज मात्र प्रतीक्षा संपलेली आहे आणि अखेर जुन्नर तालुक्यातला हा शेवटचा किल्ला गेल्या 2-3 वर्षापासून करण्याचा प्रयत्न होतो, परंतु आज मात्र हा किल्ल्याला येण्याचा योग आलेला आहे. हा कातळकडा आहे आणि याच्यावरती किल्ल्याचा माथा आहे सिंदोळा किल्ल्याचा. या कातळकड्याच्या डाव्या बाजूने ही पायवाट आहे आणि नंतर पायरी मार्ग आहे. त्या पायरी मार्गाने आपण गडमाथ्यावरती जाणार आहोत. अतिशय कडेला म्हणजे इथून जर पडलं, पाय घसरला तर मात्र आपण खोलदरीमध्ये जाणार, एवढं मात्र नक्की आहे. पाऊस पडलेला आहे, रस्ता ओला आहे, हिरवगार गवत पूर्ण डोंगर माथ्यावरती उगवलेलं आपल्याला दिसत असेल. खूप छान असं वातावरण आहे, बिलकुल ऊन नाही, त्यामुळे चालायला कंटाळा येत नाही आहे. सकाळी आलो तेव्हा पाऊस चालू होता, परंतु पाऊस आता उघडलेला आहे. आणि इथे एक गुहा आहे, येताना आपण तिथे जाऊया. हा पहिला मान्सून ट्रेक आहे माझा या वर्षीचा, 2025मधला. खरं तर मे महिना चालू आहे, मे महिन्यातली आज 25 तारीख आहे. पाऊस मात्र 12-13 तारखेपासून कंटिन्यू या भागामध्ये पाऊस पडतो आहे, त्यामुळं पूर्ण या ठिकाणी गवत उगवलेलं आहे. कोवळ्या गवतामधनं जाणारी ही पायवाट आहे. अगदी श्रावण महिना असल्यासारखा हा अनुभव आहे. कातळामध्ये कोरलेल्या या पायऱ्या आहेत. पाऊस पडल्यामुळे पायरी मार्ग पूर्ण ओला आहे, त्यामुळे पाय सरकण्याची देखील शक्यता आहे. आमच्या आधी काही लोक गेले, त्यांनी काही ठिकाणी पायऱ्या बनवलेल्या आहेत फावड्याच्या साहाय्याने. काही रॉक पॅचेस आहेत आणि ही पायवाट आहे.
असं झालं रे.
आणखीन एक कातळामध्ये खोदून काढलेला पायरी मार्ग. किल्ल्यावर येत असताना अनेक रॉक पॅचेस आहेत, सांभाळून यावं. वाट चुकणारा रस्ता आहे. सह्याद्रीचे रौद्र वाटणारे असे कातळकडे आहेत.
आता मला वाटतं ते कसं कसं वाटतंय.
सह्याद्रीमधलं रानफूल मन प्रसन्न करतं.
त्या फुलासाठी हे फुल राहणार नाही काय हो, बोला त्याच्यामध्ये हे त्या फुलासाठी हे फुल राहणार नाही.
आणि श्रीधरचं हे स्पेशल फूल आहे. श्रीधर आता जपून कोणाला तरी देण्यासाठी हे घरी घेऊन जाणार आहे.
तिच्यासाठी चेहरा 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 दाखवा ना. अरे अरे एकदा एकदा
<laughs> एकदा दाखव श्रीधर. श्रीधरने अक्षय पिशवी वगैरे काढलेली आहे, कॅरीबॅग काढलेली आहे.
हा एकदा
दोन्ही कातळामधून असलेला हा पायरी मार्ग आहे.
तिकडचा वापरतात राजस्थानवाले, युपीवाले.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माती आणि पूर्ण चिखल झालेला आहे, त्यामुळं हा जो कातळातला पायरी मार्ग आहे त्याने जावं लागणार आहे.
काय कसं आहे?
निसरडा रस्ता आहे, पूर्ण ओला आहे, चिखल देखील आहे वरती, त्यामुळे शूज देखील किती चांगले असले तरी यावरून सरकणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे थोडी काळजी घेऊन या ठिकाणी दुर्ग संवर्धनाचं काम चालू आहे. ही जी तटबंदी जी आहे, बांधकाम जे ढासळलेलं आहे, दगडी माती आहे, ते बाहेर काढण्याचं काम हे जुन्नर तालुक्यातले अनेक तरुण तरुणी या ठिकाणी करतात आहे. खूप चांगला असा उपक्रम यांच्या मार्फत या किल्ल्यावरती, सिंदोळा किल्ल्यावरती राबवण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद या तरुणांना. हनुमानाची एक छोटीशी मूर्ती या ठिकाणी आहे आणि या तरुणांनी त्याची पूजा करून कामाला सुरुवात केलेली आहे. इथे बांधून काढलेली तटबंदी आहे थोडीशी प्रमाणात आणि पुढे देखील आहे, तिथे आता काम चालू आहे. स्वराज्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले म्हणजे त्याग आणि पराक्रमाचे साक्षीदार आहेत आणि साक्षीदार अनुभवणं म्हणजे एक वेगळा आनंद असतो. त्यासाठी तुम्हाला सह्याद्रीमध्ये यावं लागतं, ठेचा खावं लागतात, दमछाक करणारा प्रवास करावा लागतो, कधी जीव धोक्यात घालूनसुद्धा आपल्या गडांवरती यावं लागतं. हा सगळा अवघड प्रवास केल्यानंतर जेव्हा आपण माथ्यावरती येतो आणि एक थंड वाऱ्याची अशी एक झुळूक येते आणि आपल्याला थंड करते, आपल्या मनाला थंड करते, फ्रेश करते, प्रसन्न करते, तो जो क्षण आहे तो मात्र स्वर्गसुखापेक्षा कमी नाही आहे असं माझं मत आहे. असे अनेक किल्ले सह्याद्रीमधले मी केलेले आहेत, 400हून अधिक किल्ले माझे झालेले आहेत आणि शिवजन्मभूमीतला हा शेवटचा किल्ला माझा अनेक वर्षापासून राहिलेला, तो देखील आज मी पूर्ण केलेला आहे. महाराष्ट्रातला एकमेव पर्यटन तालुका असलेला हा जुन्नर तालुका म्हणजे शिवजन्मभूमी आणि ह्या परिसरामध्ये आल्यानंतर अनेक किल्ले, अनेक ठिकाणं, धबधबे असतील, नाणेघाट असेल, शिवनेरी किल्ला असेल, अशा अनेक ठिकाणं आपल्याला पावसाळ्यामध्ये खुणवत असतात. पाऊस पडतोय गेले 10-12 दिवसापासून ह्या परिसरामध्ये, त्यामुळे हिरवळ अशी पूर्ण पसरलेली आहे सह्याद्रीमध्ये, डोंगरांमध्ये, शेतामध्ये. त्यामुळे तो पाण्याचा जो क्षण आहे, ते जे दृश्य आहे ते मात्र मनाला प्रसन्न करणार आहे. म्हणून निसर्गाच्या हाकेला ओढ देत जा, निसर्गामध्ये फिरत जा, सह्याद्रीमध्ये फिरत जा, तुम्हाला एक वेगळा अनुभव, जगण्याची एक ऊर्जा आणि संघर्ष करण्याची एक शक्ती तुम्हाला नक्की निसर्ग देत असतो. म्हणून निसर्गामध्ये नक्की फिरत जा. सिंदोळा किल्ल्यावरची ही पाण्याची टाकी आहे. ही पाण्याची टाकी देखील जो आता तो ग्रुप तिथे काम करत होता त्या ग्रुपने ही पूर्ण पाण्याची टाकी, त्यामधलं सगळं ही माती असेल, गाळ असेल काढून टाकी स्वच्छ केली आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचल्यानंतर किल्ल्यावरती येणारे जे पर्यटक आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी असा एक चांगल्या हेतूने हे या किल्ल्यावरती, या टाकीवरती परिश्रम करण्यात आले. ही एक टाकी आहे. ह्या टाकीमध्ये काहीसं पाणी, आता मे महिना आहे परंतु आजही पाणी या टाकीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. पिण्यायोग्य नाही आहे परंतु पाणी या ठिकाणी आहे. अशा दोन टाक्या, आणखी पुढे टाक्यांचा एक समूह आहे.
असं हे पावसाळी भेटतो बघा, बाहेर पडले
त्या टाक्यांमध्ये पाणी आहे. 3 टप्प्यामध्ये असलेली ही टाकी आहे, 4 आणि 5. 5 टाक्यांचा हा समूह आहे. तिकडे एक टाकी आहे, 2, 3, 4 आणि फुटलेली टाकी 5. असा टाक्यांचा समूह आहे आणि बाजूला असलेल्या 2 टाक्या, अशा 7 टाक्या या एकाच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात सिंदोळा किल्ल्यावरती. हा टाक्यांचा समूह या कोपऱ्यातून एकदम व्यवस्थित दिसतोय. पोहोचलेलो आहे किल्ल्याच्या माथ्यावरती. ध्वजस्तंभ, ध्वज फाटलेला आहे, ध्वज नाही आहे त्याला.
हो, इथे ग्रुप फोटो काढू आपला.
हा आहे किल्ल्याचा माथा.
टॉपला आलेलो
आणि या ठिकाणून दिसणारा हा जो प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी जे काम चालू आहे ते काम आपल्याला या ठिकाणावरून दिसतंय. समोरचा जो परिसर दिसतोय या डोंगराच्या पाठीमागे माळशेज घाट चालू होतो आणि अनेक पर्यटकांना या ठिकाणी भुरळ घालणारा हा माळशेज घाट आहे. समोर ते दृश्य दिसतंय, ढग या डोंगरावरती उतरलेले आहेत. आपण सोशल मीडियाच्या मार्फत अनेक रील्स बघत असाल, त्यापैकी असलेलं हे एक दृश्य आहे. हे बाजूला दिसणारं पिंपळगाव जोगा धरण आहे. जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं, त्यापैकी असलेलं हे पिंपळगाव जोगा धरण आहे. संपूर्ण ढग या पर्वतरांगेवरती, डोंगर रांगेवरती उतरलेले आपल्याला दिसतंय. या सह्याद्रीचं सौंदर्य म्हणजे मरगळलेल्या जीवाला उभारी देणार आहे. अलंकार जसं आपलं सौंदर्य वाढवतं, सौंदर्यात भर घालतं, तसं सह्याद्रीमध्ये हे गडकिल्ले एखाद्या मुकुटाप्रमाणे, एखाद्या अलंकाराप्रमाणे शोभून दिसतात. या सह्याद्रीची शोभा वाढवतात. असे अनेक किल्ले जे पाहण्यास अनेक किलोमीटरची, अनेक तासांची पायपीट करावी लागते, तरी लोकं जातात. का जातात? तिथे गेल्यानंतर रिलॅक्स वाटतं, मनस्थिती सुधारते, शरीराचे आजार ते औषधांनी बरे होऊ शकतात, परंतु मनाचे जे आजार आहेत त्यासाठी निसर्ग हाच एकमेव पर्याय आहे आणि हेच औषध आहे. या शोधामध्ये अनेक लोकं सह्याद्रीमध्ये भटकत असतात, केवळ आणि केवळ ह्याच कारणासाठी. मनपरिवर्तन होण्यासाठी निसर्ग खूप मदत करतो. मी गेली अनेक वर्ष याचा अनुभव घेतो आहे. एक नवी ऊर्जा जगण्यासाठी निसर्ग आपल्याला बहाल करत असतो आणि ते घेण्यासाठी प्रत्येकानं निसर्गामध्ये फिरलं पाहिजे, सह्याद्रीमध्ये फिरलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 300हून अधिक किल्ले जिंकले, राखले. ते पाहण्यासाठी, कमीत कमी पाहण्यासाठी तरी आपण सह्याद्रीमध्ये फिरलं पाहिजे. आपल्या किल्ले जिंकायचे नाही आहेत. ज्या किल्ल्यांची पडझड होत चालली त्यांचा दुर्गसंवर्धनाच्या मार्फत ते किल्ले जपणं, राखणं आपलं कर्तव्य आहे. या भावनेतनं आपण दुर्गसंवर्धनाला देखील भाग घेणं गरजेचं आहे. बंद कुपीतलं अत्तर संपायच्या भीतीनं आपण तसंच राहू दिलं तर त्याच्या सुगंधाला आपणही पोरके होऊन जातो. आयुष्याचंही असंच काही गणित आहे. क्षण एक क्षणभंगूर असतात. निसटत जाणारे क्षण असेच जात राहू दिले तर आपण या देहासहित असेच खपत राहतो. तेव्हा या निसटत जाणाऱ्या क्षणांना अत्तरासारखं पालत्या मुठीवर चोळत आयुष्याची लयलूट करावी आणि तीही अगदी मनमुराद, म्हणून या सह्याद्रीमध्ये यावं.
खूप छान असं दृश्य
काही
कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा योग खाली उतरत असताना आलेला आहे. सिंदोळा किल्ल्याच्या माथ्यावरती मनसोक्त असं फोटोशूट केलेलं आहे. धुकं खाली छान होतं, ढग डोंगरावरती उतरलेले होते. खूप छान फोटो आलेत. मन प्रसन्न करणारं वातावरण आहे सिंदोळा किल्ल्याचं आज. आणि तो थोडाफार थकवा आला होता, तो मात्र इथे आल्यानंतर थंड हवेने हा निसर्ग बघून तो थकवा नक्कीच दूर झालेला आहे. आणि एका नव्या जोशात आता थोडंसं इथे दुर्ग संवर्धनाचं काम चालू आहे. मी देखील जुन्नर तालुक्यामधलाच आहे, शिवजन्मभूमीमधला आहे आणि शिवजन्मभूमीमध्ये 8 किल्ले आहेत, त्यापैकी सिंदोळा किल्ला आणि दुर्ग संवर्धन करण्याची एक छोटीशी संधी त्या निमित्तानं सिंदोळा किल्ल्यावरती आज भेटलेली आहे. ते थोडंसं त्यांना हातभार लावून पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. आपल्या किल्ल्याचा व्हिडिओ आणि किल्ल्याची माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. या गडकिल्ल्यांना शत्रूच्या तोफांचे गोळे छातीवर झेलताना कधीच भीती वाटली नसेल, पण आज युद्ध नसताना सुद्धा आमचं अस्तित्व टिकेल की नाही याची भीती या गडकिल्ल्यांना मात्र नक्कीच वाटत असेल. म्हणूनच ज्या गडकिल्ल्यांची अवस्था आज वाईट आहे, नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे, त्या ठिकाणी आपण जमेल त्याप्रमाणे शक्य असेल तेवढं दुर्गसंवर्धन करणं गरजेचं आहे. कारण हा इतिहासाचा ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा जर आपण टिकवला नाही तर येणाऱ्या पिढ्यांना आपल्याला गडकिल्ले केवळ फोटोंमध्ये दाखवावे लागतील अशी परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण होईल. सिंदोळा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे, बघण्याचा प्रवेशद्वार आहे. बरेचसे या ठिकाणी दगडी माती या ठिकाणी होती, परंतु सह्याद्री प्रेमी जो हा ग्रुप आहे त्यांनी हा पूर्ण दगडी वगैरे काढलेले आहेत. आणि ही जी तटबंदी बांधलेली आहे ती बांधीव काम आहे. त्या ठिकाणी ढासळलेले दगडी आहेत, सुद्धा दगडी आणि माती या ठिकाणी बाहेर काढून
आजच होती का? आमचं पण कॅन्सलच करायच्या मार्गावर होतो, पण पाऊस उघडला त्याच्यामुळे आज आम्ही बेस लेवल बरंच एक तास थांबलो होतो.
त्यांनी या ठिकाणी दुर्ग संवर्धनाचं काम केलेलं आहे. आणि या पारीमार्गाच्या समोर असलेला
पाऊस उघडला मग म्हणलं चला.
ही गणेशाची मूर्ती आहे. आपण पारीमार्ग चढ आल्यानंतर प्रवेशद्वाराच्या बाजूलाच असलेली गणेशाची मूर्ती आहे आणि हा प्रवेशद्वार. सिंदोळा किल्ल्यावरची छोटीशी गुफा आहे. टिहाणीसाठी या गुफेचा वापर केला जायचा. पण जेव्हा सिंदोळा किल्ल्यावर जातो, खाली कातळगडाच्या पासून पायरीवाट जो आहे, पाऊलवाट जी आहे, त्या पाऊलवाटेने डावीकडून आपण जेव्हा चालतो तेव्हा आपल्या कपारीमध्ये दोन कातळांमध्ये, हे बघा, हे दोन कातळ आहेत आणि त्याच्यामध्ये असलेली ही गुफा आहे. मानवनिर्मित अशी गुफा आहे. प्रामुख्याने या किल्ल्याचा वापर टिहाणीसाठी केला जायचा. टिहाणीचा किल्ला आहे हा किल्ले सिंदोळा.